धर्मीय नव्हते, सर्व धर्मीय नव्हते असं म्हटलं काय?
हां, हो, नव्हते,
सर्व
सर्व धर्म समभावी नव्हते, हिंदुत्ववादी.
काय नव्हते, हे आम्ही चिकटवलंय.
सर्वधर्मीय नव्हते. हां, फक्त हिंदूवादी आणि हिंदू धर्माचे
हा बस हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते,
त्यांच्या.
पण इतिहासाचा अभ्यास कमी आणि शिवाजी महाराज ह्या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याची हाव असलेले प्राध्यापक काय, व्याख्याते काय, शिक्षक काय, सगळे भाडोत्री, किती वाईट बोलतोय मी, त्यांच्याकडनं हा गलबला निर्माण झालेला आहे.
हां
शहाजीराजे तर स्वतः मला हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं आहे, मला स्वतंत्र राज्य उत्पन्न करायचं आहे, आदिलशाही, इमादशाही, बडीशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी हबशी या सगळ्या परकीय आक्रमकांनी सगळा देश खाऊन टाकलाय. तो हिंदू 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 समाज, हिंदू संस्कृती याच्या रक्षणासाठी मला स्वतंत्र हिंदूंची सत्ता म्हणजे हिंदवी स्वराज्य उत्पन्न करायचे असं बोलले. पुस्तकात पुरावे. परंतु कुठल्याही गोष्टीचा उपयोग लहान लेकरू त्याच्या हातात दिल्यानंतर पहिल्यांदा तोंडात घालून खायला उपयोग होत होता फक्त. त्या न्यायाने सगळा समाज, सगळ्या समाजातले सगळेच लोक शिवाजी महाराजांचा उपयोग त्यांच्या त्यांच्या उपयोगासाठी कसा होईल ते बघतात आणि त्याच्यात चोथा झाला. जो नादानपणा चालला आहे आणि त्याच्यात जो धुडगूस चालला आहे विधानसभेत, हे काही लोकशाहीला शोभणार नाही आहे.
हां.
कुठल्या व्यक्तीचं नाव घेत नाही, परंतु ज्यांनी ज्यांनी हा नीचपणा केला आहे ते सगळे देशद्रोही आहेत असं माझं मत आहे.
टीका आहे ती sambhaji bhide यांनी केली आहे.
हे का, प्रत्येक जण त्यांना जे वाटतं ते बोलू शकता, परंतु आजपर्यंत तुम्ही शिवाजी महाराजांची सगळी पुस्तकं महाराजांवर असलेली पहा. शिवाजी महाराजांच्या जे काही हिंदवी स्वराज्य स्थापन केलेलं होतं त्याच्यामध्ये जे त्यांचं वेगवेगळे सरदार होते, वेगवेगळ्या जबाबदारी वेगवेगळ्या मान्यवरांच्यावर त्यांनी दिलेल्या होत्या, त्या जबाबदाऱ्यामध्ये देखील सर्व जाती धर्माचे लोक होते अशी इतिहासामध्ये नोंद आहे. आणि शिवाजी महाराजांचा जर इतिहास आपण सगळ्यांनी पाहिला तर शिवाजी महाराज एक आदर्श राजा होते, रयतेचे राजा होते. राजा कसा असला पाहिजे जगाने पण मान्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा द्रष्टा राजा हा फार क्वचित इतर ठिकाणी पाहायला मिळाला. एवढं महाराजांचं उत्तुंग व्यक्तिमत्व.